सर्वांना क्रांतिकारी जोहार, जय भीम.
जोहार, जय भीम.
पालघर जिल्हा हा अनुसूचित क्षेत्रातील जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे आणि या आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासी लोकांना ज्या कसून खाण्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत किंवा वडिलोपार्जित ज्या जमिनी आहेत आणि आदिवासी जिल्हा याच्यासाठी आहे कारण की इथे पिढ्यानपिढ्या आदिवासी समाज आमचा राहतोय. तो येथील जे जंगल आहे, जमीन आहे, खनिज आहे याची जपणूक करणारा हा आदिवासी म्हणून त्याची एक ओळख आहे. परंतु ह्या जिल्ह्यामध्ये विकासाच्या नावाने केंद्र सरकारने, राज्य सरकारने जे अनेक प्रोजेक्ट आणले, या प्रोजेक्टच्या नावाखाली, या विकासाच्या नावाखाली आदिवासींच्या जमिनीतील खनिज, गौण खनिज, दगड, माती, मुरूम हे सगळं काढून अतोनात वृक्षतोड करून या पर्यावरणाचा ऱ्हास केला, जमिनीचं पूर्णपणे वाट लावली आणि अशा अवस्थेमध्ये आदिवासी समाज आजही ह्याच्या विरोधामध्ये उठाव करून उठत नाही. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. ही बाब लक्षात घेता आम्ही आझाद समाज पार्टी तसेच उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य आम्ही संयुक्तरित्या याच्या या अवैध अशा उत्खननांच्या बाबतीत, अवैध अशा वृक्ष तोडण्याच्या बाबतीत, अवैध अशा हे जे प्रोजेक्ट आहेत यांच्या विरोधामध्ये सत्तावीस सप्टेंबर रोजी पालघर जिल्हा कार्यालयावरती मोर्चा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की जशी पहिली आमच्याकडे एक तक्रार आली दामखिंड, मनोर दामखिंडमधील सुतार कुटुंबाच्या जमिनीमधलं हजार ब्रासची परमिशन घेऊन भावेश अधिकारी या मधल्या व्यक्तीने मोंटोकार्लोला साडेसात हजारपेक्षा जास्त माती दिली आणि त्याचा दंड त्या आदिवासी गरीब कुटुंबाला लागलेला आहे. तर ह्या आदिवासी कुटुंबावरला दंड न लावता हा भावेश अधिकारी आणि मोंटोकार्लो या कंपनीकडून तो दंड वसूल करावा ही मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की पालघर जिल्ह्यामध्ये अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्रामसभेचा ठराव न घेता ते उत्खनन केलेलं आहे, त्या सर्व उत्खननांवरती अधिकारी जे आहेत, महसूल अधिकारी यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. ते माल नेणारे ज्या कंपन्या आहेत त्यांच्यावरती कारवाई न्यायला पाहिजे आणि जिथे जिथे उत्खनन झाले त्याच्यावरती ई टी एस मशीनद्वारे मोजणी व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि याच्यापुढे अनुसूचित क्षेत्रामध्ये उत्खनन करू नये. समता जजमेंट सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, सप्ता समता जजमेंटनुसार अनुसूचित क्षेत्रामध्ये कलेक्टरसुद्धा उत्खननला परमिशन देऊ शकत नाही. हे असे आदिवासींसाठी बनलेले कायदे असताना ह्या कोण हे दलाल आहेत, कोण ह्या कंपनी आहेत की जे आदिवासींना लुटून येथील गौण खनिज काढून येत आहेत. यांच्यावरती एक समिती नेम नेमावी कलेक्टरने आणि त्या समितीवरती आमच्यातले एक सदस्य असलं पाहिजे अशी मागणी आहे.
ह्या भावेश अधिकारी नावाची जो व्यक्ती आहे याने आदिवासी क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आमच्याकडे बऱ्याच तक्रारी आलेल्या आहेत आणि तसंच त्याच अनुषंगाने त्या दिवशी आम्ही बावडा ठिकाणी गेलो. बावडा ही सुद्धा पेसा डहाणू तालुक्यातील पेसा अंतर्गत ग्रामपंचायत आहे आणि अशा ठिकाणी तेथे वीस हजार ब्रासची परमिशन घेऊन साडे दहा लाखपेक्षा जास्त उत्खनन केलं, ते पण सरकारी जमिनीवर. मग हे होत असताना महसूल खातं डोळेझाक करते का की ह्यांचा पण ह्याच्यामध्ये हात आहेत? तर त्या बावडे ग्रामपंचायतमध्ये असलेल्या उत्खननाच्या बाबतीत तेथील जे उत्खनन करणारी जी कंपनी आहे एन जी प्रोजेक्ट लिमिटेड, ही बाहेरची कंपनी येऊन आमच्या आदिवासी क्षेत्रामध्ये एक तळ्यातला गाळ काढण्याच्या निमित्ताने लाखो ब्रास माती काढून नेली जाते आणि त्यांना दंड लागत नाही. त्यांच्यावरती लवकरच दंड लागावा, त्यांच्यावरती कारवाई व्हावी, संबंधित यांना अटक व्हायला पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही सत्तावीस सप्टेंबर रोजी म्हणजेच परवालाच आंद मोर्चा काढत आहोत. जिल्ह्यातील माझे आदिवासी बांधव, सज्ञान व्यक्ती तसेच ज्यांच्यावरती अनेक ठिकाणी जे एक्सप्रेस हायवे, बुलेट ट्रेन किंवा वाढवण बंदरासाठी जे उत्खनन लागणार आहे, हे तुम्ही आज जे उत्खनन पाहतात, वृक्षतोड पाहतात, आज जो आपल्या निसर्गाने नटलेल्या ह्या पालघर जिल्ह्यामध्ये जे आज तुम्ही जी परिस्थिती पाहतात, उद्या बुलेट ट्रेनच्या नावाने, वाढवण बंदराच्या नावाने लाखो करोडो टन ब्रास माती काढली जाईल, पूर्ण जिल्हा भकास होईल. त्याच्यानंतर तुम्हाला जाग आल्यानंतर काही हातात उरणार नाही. हीच संधी आहे, आमच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. आमचा जो विषय आहे हा सामाजिक विषय आहे, आमच्या आदिवासींच्या अस्तित्वाचाच नाही तर सगळ्यांच्या अस्तित्वाचा आहे जिल्ह्यातील. तर सर्वांनी याच्यामध्ये समाविष्ट होऊन, सामील होऊन आपल्याला शासनाला म्हणायचं आहे की आम्ही तुम्हाला गौण खनिज देणार नाही. याच्या पुढे कुठल्याही पेसा ग्रामपंचायत असो वा इतर ग्रामपंचायत त्याच्या हद्दीमधलं गौण खनिज हे कुणालाही दिला जाणार नाही. त्यांना जर पाहिजे केंद्र शासनाला प्रोजेक्ट राबवायचे आहेत त्यांनी कुठूनही आणावं. पालघर जिल्ह्यामध्ये कुठेच आम्ही खणून देणार नाहीत, कुठलंच गौण खनिज देणार द्यायला लावणार नाहीत, कुठेच रॉयल्टी मंजूर करायला लावणार नाहीत. हा मोर्चा हा सगळ्यांच्या हक्कासाठी आहे, तर कृपया या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावे. जोहार, जय भीम.